राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांचे हटके आंदोलन. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यभर आरोग्य सेवेत काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासनाने सोडवाव्यात या मागणीसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांनी मंगळवार दिनांक 19 पासून बेमुदत संप पुकारला आहे. आज सातव्या दिवशीही या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. राज्यातील जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र आदी ठिकाणी रुग्णांना आरोग्य सेवा देण्यासाठी राष्ट्रीय आरोग्य अभियानातून कंत्राटी पद्धतीवर घेतलेले कर्मचारी काम करत आहेत. यातील अनेक कर्मचारी अधिक काळापासून काम करत आहेत. मागण्यांबाबत शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करूनही शासन मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचे सांगत राज्यातील कर्मचाऱ्यांनी मंगळवार दिनांक 19 पासून बेमुदत संप पुकारला आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात 1000च्या जवळपास म्हणजे राज्यात 35,000च्या जवळपास कर्मचारी आहेत. राज्यात जिल्हा व तालुक्याच्या ठिकाणी संपकरी कर्मचाऱ्यांनी ठिय्या मांडला. अहिल्यानगर येथे कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर ठिय्या आंदोलन केले. त्यात विजय गायकवाड जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक, उदय देशपांडे जिल्हा लेखा व्यवस्थापक, DPIP जिल्हा शीघ्र हस्तक्षेप केंद्र व्यवस्थापक महेश जोगदंड, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचे प्रमुख विजय दळवी, डॉक्टर दर्शना माने, संगीता वाघ, संजय पालवे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ रमेश बेग, आकाश वाघचौरे, भाऊसाहेब बडे, डॉक्टर राहुल पवार, अर्जुन दळवी, वैष्णवी पावसे यांच्यासह 950 पेक्षा अधिक कर्मचारी सहभागी झाले आहेत. म्हणजे सातव्या दिवशी दखल घेतली नसल्यामुळे सोमवारी दिनांक 25 जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. जिल्हाधिकारी कार्यालय येथे सर्व कंत्राटी आरोग्यसेवा अधिकारी कर्मचारी यांची कायम सेवेत रुजू होईपर्यंत शासनास सतत स्मरण देणारी कंत्राटी कायम हो प्रतिज्ञा शपथ घेण्यात आली.
आम्ही सर्व कंत्राटी कर्मचारी आरोग्य रुग्ण सेवेमध्ये मृत्यूपंथाला लागलेल्या व्यक्तींना, रुग्णांना, नातेवाईकांना जीवदान देण्यासाठी सतत कार्यशील आहोत. आरोग्य सेवेत कार्य करणे हे सर्वात मोठे पुण्यकर्म आहे. आम्हा सर्व कंत्राटी बांधवांना आरोग्य सेवेमध्ये सामावून घेतले पाहिजे असा माझा आग्रह आहे. शासनाने 14 मार्च 2024 रोजी निर्णयाप्रमाणे सर्व.